नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महाएपिसोडमध्ये आपल्याला खूपच इंटरेस्टिंग असं पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचीही लव्ह स्टोरी आता नव्याने सुरू होतीये. आता कुसुमताई आणि सायली दोघीही बस स्टँडवरती बसलेले असतात. सायली कायमची निघून जाते म्हटल्यानंतर सायली अर्जुनच्या विचारांमध्ये खूप अस्वस्थ असते. तर मग कुसुमताई आता ते सगळं पाहता स्वतःशीच विचार करत म्हणते, सायली कायमची चालली आहे आणि हे अर्जुनला सांगून काही उपयोग नाही झाला का? म्हणजे अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी येणार नाहीये का? आता अर्जुन आणि सायलीची भेट कधी होणारच नाहीये का? कुसुमताई आता विचार करत असते की मी अर्जुनला फोन करू का? आणि कुसुमताई नंतर विचार करते की मी जर फोन पर्समधनं काढला तर सायलीला संशय येईल आणि मग ती मला फोन करूच देणार नाही. अर्जुन तर आता इकडे ऑन the vetch असतो. अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही कुर्ला बस स्टँडवरती जायला निघालेले असतात. इकडे अर्जुन चैतन्य दोघेही इकडे यायला निघालेच असतात, पण मात्र त्यांची गाडी मध्ये स्लिप होते आणि तेवढ्यात ती गाडी बंद पडते. आता अर्जुन तर खूपच टेन्शनमध्ये येतो. इकडे दुसरीकडे कुसुमताई इकडे तिकडे फिरत अर्जुन आलाय की नाही हे पाहत असते आणि मग त्याच्यानंतर सायलीसुद्धा तिथे शांतपणे बसलेली असते आणि तिचा तिथे डोळा लागत असतो. अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांच्याही गाडीचं इकडे टायर पंक्चर झालेलं असतं. ते सगळं पाहता आता अर्जुन भयंकर चिडतो. त्यांच्या दोघांनाही खूप टेन्शन आलेलं असतं. अर्जुन आता म्हणत असतो, कसं पोहोचणार आहे आपण बस स्टँडवरती? पण मात्र चैतन्य म्हणत असतो, तू शांत हो, रिलॅक्स. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली तिथे शांतपणे बसलेली असताना तिला त्यांच्या दोघांमध्ये घडलेले प्रसंग आठवू लागतात. म्हणजे त्यांनी दोघांनीही मिळून एकत्र कसा डान्स केला होता ते आठवत असतं. साधं त्या विचारांनी सुद्धा सायलीच्या चेहऱ्यावरती स्माईल येत असतं आणि सायलीला प्रत्येक गोष्ट आठवत असते. इकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही गाड्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र त्यांना कोणीही लिफ्ट द्यायला तयार नसतं. मग त्याच्यानंतर सायलीने पूर्णाजीला दिलेलं इकडे वचन आठवतं की मी तुम्हा सगळ्यांना सुखात ठेवेल आणि तुम्हा सगळ्यांना सोडून मी कुठेही जाणार नाही. आणि मग सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळी घडलेला प्रकार आठवू लागतो की म्हणजेच की कल्पनाने कशा पद्धतीने त्यांच्या दोघांच्याही अंगावरती ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स उधळून लावले आणि स्पष्टपणे घरच्यांसमोर तो तमाशा झाला. तर मग आता त्याच्यामुळे पूर्णाची कल्पना किती हर्ट झाल्या. मग आता रविराजने सगळ्यांसमोर सांगितलं की यांनी यांच्या स्वार्थासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, म्हणजेच की आता जोपर्यंत मधुभाऊंची केस सुरू आहे तोपर्यंत सायली अर्जुनबरोबर बायकोसारखी राहील. म्हणजेच की यांच्यामध्ये 1 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट झालं होतं. मग सायलीला पूर्णाजीचं बोलणं आठवतं की वडिलांमध्ये जर थोडा जरी सभ्यपणा असता ना तर लेकीने ही सगळी थेरं केलीच नसती. मधुभाऊ सायलीला वाटेल ते नको ते बोलले. मधुभाऊंनी सायलीबरोबर केलेला तुटकपणा, आता या सगळ्या गोष्टीचा विचार करता सायली खूप अपसेट होत असते आणि सायली खूप रडत असते. मग आता हा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा तमाशा झाल्यानंतर कल्पनाने कशा पद्धतीने सायलीचा हात पकडला आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता तिला डायरेक्ट घराबाहेर काढलं. मग कशा पद्धतीने त्या परिस्थितीमध्ये सुद्धा अर्जुनने तिला साथ दिली आणि खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा होता. आता सायलीला ते सगळं काही अगदी स्पष्टपणे आठवत असतं. इकडे अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांना काही करून बसस्टँडवरती पोहोचायचं असतं. त्याच्यामुळे त्यांना गाडीसुद्धा मिळत नसते आणि ते दोघे खूप पॅनिक झालेले असतात.
अर्जुन तर खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे घरामध्ये पूजा सुरू असते आणि पूजेसाठी अश्विन, प्रिया, कल्पना, प्रताप सगळेच बसलेले असतात. पूजा सुरू असताना प्रतिमासुद्धा तिथेच बाजूला बसलेली असते. तर मग त्या आगेमुळे आता प्रतिमाला त्रास व्हायला लागतो. तिला आता मागच्या गोष्टी आठवायला लागतात. तिला मग आता ॲक्सिडेंटच्या दिवशी घडलेला प्रकार आठवू लागतो. म्हणजेच की त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर महिपत कशा पद्धतीने तिच्या जवळ आला आणि तशीच आगेचं लाकूड घेऊन तिच्या चेहऱ्यावरती मारलं, हे सगळं काही आठवत असतं आणि त्याच्यामुळेच तर प्रतिमाला आता त्रास होत असतो. इकडे सगळे पूजेमध्ये असतात आणि कोणाचंही लक्ष प्रतिमाकडे गेलेलं नसतं. इकडे दुसरीकडे अर्जुन एका माणसाला थांबवून घेतो आणि मग त्याच्यानंतर त्या माणसाला म्हणतो, मला अर्जंट कुर्ला डेपोला पोहोचायचं आहे. तर तो माणूस म्हणतो, बरं ठीक आहे चालेल, मी तुम्हाला सोडतो. पण मात्र अर्जुन त्याला म्हणतो की मी चालवतो गाडी. अर्जुन आधीच खूप पॅनिक झालेला असतो. अर्जुन गाडी चालवण्यासाठी बसतो. तो माणूस आणि अर्जुन दोघे आता बाईकवरती तिकडं निघून जातात. चैतन्य आता एकटाच राहतो आणि चैतन्य गाडीची वाट पाहत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई बसची वाट पाहत असते, पण मात्र तिला बस कुठेही दिसत नसते. आणि आता इकडे सायली विचार करता करता शांतपणे झोपलेली असते. कुसुमताईला आता सायलीकडे पाहता खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे प्रतिमाला त्या हुमामुळे एवढा त्रास होत असतो आणि प्रतिमा त्याच्याकडे साधं बघायला सुद्धा तयार नसते. पण मात्र प्रतिमाला होणारा त्रास घरातल्या कोणालाही दिसत नसतं, कारण कोणाचंही लक्ष प्रतिमाकडे नसतं. सगळे पूजेमध्ये गुंग असतात. प्रतिमाला अंदुक अंदुकसा महिपत दिसत असतो. त्यानंतर आता रविराज त्याच्या एका क्लायंटकडे गेलेला असताना प्रतिमा जेव्हा बाहेर उभी होती तेव्हा त्या आगेमधनंच प्रतिमाने महिपतला पाहिलं होतं आणि तेव्हा प्रतिमाने त्याला ओळखलं देखील होतं आणि तिथे सुद्धा आता आगच होती. हे सगळं आठवल्यानंतर प्रतिमा इथे सुद्धा घाबरत असते आणि तिला त्या आगेचा खूप त्रास होत असतो. प्रतिमाला त्या दिवशी घडलेला सगळा प्रकार आठवत असतो की महिपत तिच्या कशा पद्धतीने समोर आला. त्याच्यानंतर प्रतिमा खूपच पॅनिक होते आणि आता घरातले सगळे लगेच प्रतिमाला पाहतात. पूर्णाची प्रतिमाला विचारू लागते की प्रतिमा काय झालंय, तुला त्रास होतोय का? मग आता अश्विन प्रतिमाला चेक करतो. कल्पना आता प्रतिमाला पिण्यासाठी पाणी देते, पण मात्र प्रतिमा काही शांत झालेलीच नसते. तिला त्या आगेचा त्रास होत असतो. प्रतिमा घरातल्या सगळ्यांना त्या आगेकडे खुणावून सांगत असते आणि घरचे विचारत असतात की शांत हो, काही नाही झालं. घरातल्या सगळ्यांना समजलेलं असतं की आगेमुळे आता प्रतिमाला त्रास होतोय. मग त्याच्यानंतर ही गोष्ट प्रियाला सुद्धा कळते. पूर्णाजी तिला विचारत असते की काय गं, त्रास होतोय का तुला? अश्विन आता प्रतिमाला चेक करत असतो. अश्विन तिच्या पल्स चेक करतो आणि घरातले सगळे आता अश्विनला विचारतात की अश्विन काय झालं? प्रिया लगेच आता नाटकं करत अश्विनला म्हणू लागते की अश्विन काय झालंय आईला? अश्विन आता सांगू लागतो की प्रतिमा आत्याला कसली तरी भीती वाटतेय आणि ती भीती तिला कंट्रोल येत नाही, करता येत नाहीये म्हणून तिला त्रास होतोय. प्रतिमा आत्याचा बीपी सुद्धा आता लो होत असतो. मग त्याच्यानंतर आता अश्विन म्हणत असतो की तू दीर्घ श्वास घे, आम्ही सगळे इथे आहेत ना, तुला काही नाही होणार. प्रतिमा आगेकडे बोट दाखवत असते, त्याच्यामुळे घरातल्यांना समजतं की प्रतिमाला आगेचाच त्रास होतोय. अश्विन आता म्हणत असतो, आत्या तू पॅनिक होऊ नको, तू ना जरा शांत हो. मग आता इकडे कल्पना प्रियाला म्हणते की तन्वी तू प्रतिमाला घेऊन आमच्या रूममध्ये जा आणि तिला शांतपणे झोपू दे.
प्रिया आता इकडे प्रतिमाला उठवते आणि तिला म्हणत असते की आई तू काळजी करू नको, सगळं नीट होणार आहे. नाटकी प्रिया आता प्रतिमाला लगेच तिकडनं रूममध्ये घेऊन जाते. प्रतिमाची झालेली अवस्था पाहता घरातले सगळेच खूप घाबरून गेलेले असतात. तर मग पूर्ण आजी लगेच आता पॅनिक होत म्हणू लागते, घरात एक छोटा विधी करायचं ठरवलं तर अर्जुन त्याचा अपमान करून गेला, त्याच्या वागण्याची किंमत मला माझ्या प्रतिमाला मिळते. मग त्याच्यानंतर आता इकडे प्रतापसुद्धा म्हणू लागतो की अर्जुनला आपल्या भावनांची किंमत आहेच कुठे, पण आता त्याची शिक्षा फक्त प्रतिमाला मिळू नये ना एवढीच इच्छा. घरातल्यांना आता असं वाटायला लागतं की घरातलं परत वातावरण बिघडलं आणि या गोष्टीचा विचार करता सगळेच शांत असतात. त्याच्यानंतर आता सायली आणि कुसुमताई दोघीही बसलेले असताना त्यांचं पाणी संपतं. तर मग कुसुमताई आता पाणी आणण्यासाठी जाते आणि सायली शांतपणे असताना तेवढ्यात तिथे स्टेशनवरती अर्जुन येतो आणि अर्जुन आल्याची चाहूल आता सायलीला सुद्धा लागते. सायली आता कावरी बावरी होत इकडे तिकडे पाहू लागते, कारण तिला असं वाटत असतं की अर्जुन आलाय. इकडे आता अर्जुन बस स्टँडवरती येतो आणि सायलीला शोधत असतो. सायलीला असं वाटलेलं असतं की अर्जुन आलाय, म्हणून सायली आता अर्जुनला पाहण्यासाठी थोडीशी समोर येते. आता चैतन्य सुद्धा स्टँडवरती पोहोचला असतो. चैतन्य आता धावतच लगेच अर्जुनकडे जातो. ते दोघी आता सायलीला शोधत असतात, पण मात्र आता इकडे सायलीला अर्जुनची चाहूल आली लागलेली असते, त्याच्यामुळे सायली इकडे तिकडे अर्जुनला शोधत असते. आता इकडे अर्जुन वेड्यासारखं सायलीला शोधत असतो आणि त्याच्यामुळे तो आता काही माणसांना जाऊन धडकत सुद्धा असतो आणि चैतन्य आता त्यांना सावरत असतो. ज्या जागेवरती सायली बसलेली असते तिथेच आता अर्जुन चाललेला असतो, पण मात्र आता इकडे सायली समोर आलेली असते आणि सायली अर्जुनला शोधत असते. सायली इकडे तिकडे अर्जुनला पाहत असते, पण मात्र तिला अर्जुन कुठेही दिसत नसतो आणि आता इकडे अर्जुनला सायली कुठेही दिसत नसते. त्यांची एकदम नॉर्मल गोष्टीमुळे एकमेकांपासून उकाचूक झालेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य आणि अर्जुन तिथे असतात, त्याच्यासमोर सायली असते, पण मात्र ना सायलीचं लक्ष त्यांच्याकडे जातं ना चैतन्य अर्जुन यांचं दोघांचंही लक्ष सायलीकडे जातं. सायली आता इकडे अर्जुनला शोधत असते आणि सायलीला त्यांच्यामध्ये घडलेले सगळे प्रकार आठवत असतात. अर्जुन कशा पद्धतीने सायलीची काळजी घ्यायचा हे सगळं आता सायलीला आठवत असतं आणि मग त्याच्यानंतर हा सगळा विचार करता सायलीला खूप वाईट वाटत असतं आणि तिच्या डोळ्यातलं पाणीसुद्धा थांबायला तयार नसतं. अर्जुन आता इकडे तिकडे बस चेक करत असतो, पण मात्र त्याला तिथे देखील सायली सापडत नसते. कुसुमताई आता तिथेच बाजूला पाणी आणण्यासाठी गेलेली असते, पण मात्र कुसुमताईसुद्धा आता वेळेवरती नाही येत. इकडे सायलीचं मन तिला सांगत असतं की अर्जुन तिथेच आहे आणि ते सायलीला जाणवतसुद्धा असतं. त्यानंतर आता इकडे कुसुमताई त्यांच्या जागेवरती पाणी घेऊन येते आणि तिथे सायली बसलेलीच नसते. ते पाहता कुसुमताई खूप घाबरून जाते आणि इकडे तिकडे आता सायलीला शोधू लागते. एवढ्यात लगेच आता अनाऊन्स होतं की कोल्हापूरला जाणारी बस आता सुटतीये आणि प्रवाशांनी लक्ष द्या. इकडे आता कुसुमताईला प्रश्न पडतो की निघायची वेळ जवळ आली आहे आणि अजून अर्जुन कसा काही नाही आला.
मलाच आता माझ्या काळजावरती दगड ठेवावा लागेल आणि मधुभाऊंनी माझ्याकडे सायलीची सोपवलेली जबाबदारी मला नीट पार पाडावी लागेल. कुसुमताई आता इकडे तिकडे सायलीला शोधू लागते आणि विचार करू लागते की सायली कुठे गेली असेल. इकडे आता अर्जुन चैतन्य दोघीही सायलीला शोधत असतात. मग त्याच्यानंतर चैतन्य अर्जुनला विचारतो, सायली वहिनी सापडली का? पण मात्र अर्जुन पॅनिक होत नाही बोलतो आणि त्यांच्या दोघांनाही आता प्रश्न पडलेला असतो की सायलीला कसं आणि कुठे शोधायचं. इकडे आता कुसुमताई धावत धावतच सायलीला शोधू लागते आणि कुसुमताईला शेवटी सायली सापडते देखील. मग त्याच्यानंतर अर्जुन आता त्या अनाऊन्समेंटच्या तिथे येतो आणि चैतन्य आता विचारतो, इथे काय करणार आहेस? कुसुमताई आता सायलीच्या जवळ जाते आणि तिला विचारते, इथे काय करतेस? पण मात्र सायली तिच्याकडे खूप आश्चर्याने पाहत असते. अर्जुन आता तिथे चौकशी कार्यालयात जातो आणि त्या माणसाकडे येत त्याला म्हणतो की मला तुमची हेल्प हवी आहे, या माईकवरनं मला एक अनाऊन्समेंट करायची आहे. पण मात्र तो माणूस अर्जुनला स्पष्टपणे सांगतो की नाही नाही, अजिबात नाही, असं कोणीही या माईकवरनं अनाऊन्समेंट नाही करू शकत. अर्जुन आता त्या माणसासमोर हात जोडत त्याला म्हणत असतो की मला सगळं मान्य आहे, पण तुम्ही प्लीज माझी हेल्प करा, मला या माईकवरनं बोलू द्या, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी आज जर नाही बोललो ना तर आयुष्यामध्ये कधीही नाही बोलू शकणार. इकडे दुसरीकडे कुसुमताई आता सायलीला म्हणते की आपली बस येते, नेमकं ती बस कुठे लागणार आहे ना हे विचारून घेऊयात. अर्जुन डायरेक्ट त्या माणसाच्या इकडे पाया पडायला तयार झालेला असतो. तो माणूस आता अर्जुनला म्हणतो, बरं ठीक आहे चालेल, पण मला तुमचा प्रॉब्लेम तरी सांगा काय आहे? तर चैतन्य आता सांगतो की काका प्रेमाचा प्रॉब्लेम आहे आणि कधीतरी तुम्ही कधी कोणाच्या तरी प्रेमात पडला असालच ना. तर तो माणूस आता लगेच लाजतो, म्हणजेच की त्याला प्रेम म्हणजे काय हे चांगलंच माहिती असतं. सायली आणि कुसुमताई दोघीही बॅगा घेण्यासाठी आलेले असतात. तर मग तो माणूस आता अर्जुनच्या ताब्यामध्ये माईक देतो आणि त्याला सांगतो की होऊन जाऊ द्या तुमच्या प्रेमाची लव्ह स्टोरी. आणि अर्जुन आता त्या माईकमध्ये बोलायला लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया आता प्रतिमाच्या जवळ असते आणि प्रतिमाला आता त्रास होत असतो. प्रिया आता प्रतिमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि तिला म्हणत असते, हे बघ काहीही झालेलं नाहीये, तू शांत हो. प्रिया आता स्वतःशीच म्हणते, हा सगळा प्लॅन मी करायचा, घरच्यांना कन्व्हिन्स मी करायचं आणि अटेन्शन कोण घेऊन जाणार तर ही अर्ध्या मेंदूची बाई प्रतिमा. तर मग त्याच्यानंतर कल्पना आता इकडे प्रतिमाकडे येते आणि तिला विचारत असते की तुला आता कसं वाटतंय. कल्पना आता विचारत असते, प्रतिमा तू एवढी हायपर का झाली होतीस आणि त्या होमाकडे बोट दाखवून तुला नेमकं काय सांगायचं होतं. तर मग प्रतिमा आता गोंधळत गोंधळत सांगू लागते की आगेमुळे होतं, आग जर बघितली ना मला तर वेगळंच कसं तरी होतं, मला भीती वाटायला लागते आणि जळलेलं लाकूड दिसतं. प्रतिमा पुढे बोलणार तेवढ्यात लगेच प्रिया आता प्रतिमाला शांत करत म्हणते, आई बास ना, तू ते सगळं बोलून का स्वतःला त्रास करून घेतेय, तू झोप आणि शांत हो. इकडे आता प्रतिमाला प्रिया झोपवते. मग त्याच्यानंतर आता ही स्वतःचीच विचार करत म्हणते, त्या आगेकडून बघून प्रतिमाला परत महिपत आठवला की काय, मीच उगाच मूर्खपणा केला आणि हिला आगेच्या जवळ येऊ दिलं. कल्पना आता प्रियाला विचारत असते की अगं प्रतिमाला खरंच आगेचा त्रास होतो का? तर मग प्रिया म्हणते की नाही अगं तसं काही नाही आहे, तू उगाच नको ते विचार नको करू. इकडे आता कल्पना म्हणत असते, आपण रविराज भाऊजींना सगळं काही सांगायला हवं.
मला वाटते की मी त्यांना आत्ताच फोन करते. पण मात्र प्रिया म्हणत असते की नाही मामी, तू बाबांना आत्ता काहीही सांगू नकोस. बाबा खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलेत आणि बाबांना माहिती आहे की आईंना हा त्रास होत होतोय. काही दिवसांपूर्वी सुद्धा तिला असं झालं होतं. तू आत्ता जर त्यांना सांगितलंस ना तर ते काम अर्धवट टाकून इथे येतील, त्याच्यापेक्षा सांगायलाच नको. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि कुसुमताई दोघी बॅगा घेऊन तिकडनं निघालेले असतात आणि अर्जुन त्या माईकच्या जवळ उभाच असतो आणि तो आता माईकमध्ये बोलणारच असतो. सायली तिकडनं आता चाललेलीच असते. अर्जुन त्या माईकमध्ये बोलायला लागतो की मिसेस सायली, तुम्ही प्लीज जाऊ नका. आणि आता इकडे सायली अर्जुनचा आवाज ऐकते आणि मध्येच थबकते. आजूबाजूचे लोकसुद्धा आता कावरे बावरे होत पाहू लागतात की त्यांना काहीतरी त्या माईकमधनं वेगळंच ऐकायला आलेलं असतं. अर्जुन आता म्हणत असतो, तुम्ही जिथे कुठे असाल ना तिथे थांबा, प्लीज जाऊ नका. इकडे सगळे लोक आता इकडे अर्जुनकडे पाहत असतात आणि सगळे शांतपणे थांबतात. मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य अर्जुन आजूबाजूला पाहू लागतात आणि सायली दिसते की नाही पाहत असतात. सायली तर आता अर्जुनच्या समोरच असते आणि अर्जुन आता सायलीला पाहतो. अर्जुनच्या बोलण्यामुळे सायलीसुद्धा शांत झालेली असते आणि खूप रडत असते. इकडे अर्जुन आता म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्ही मला कायमचं सोडून चाललात, ही एवढी मोठी तुम्ही मला कसली शिक्षा देताय? अर्जुन रडतच म्हणत असतो, मी तुमच्याशिवाय जगू शकेल असं कसं वाटलं तुम्हाला? अर्जुन सायलीला म्हणत असतो की मी मान्य करतो, चूक माझीच आहे. अर्जुन आता त्याच्या मनात येईल ते सगळं काही आता सायलीला बोलून टाकत असतो आणि सायलीसुद्धा शांतपणे ते सगळं ऐकत असते. अर्जुन म्हणत असतो, मी माझ्या मनातलं तुम्हाला कधीही सांगू नाही शकलो. आणि आता इकडे अर्जुनच्या आवाजामुळे सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि कुसुमताईसुद्धा आनंदी होत सायलीकडे अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन आता इकडे बोलत असतो. अर्जुन म्हणू लागतो की ना मी घरी सांगितलं ना कॅफेमध्ये, कदाचित ते सगळं या सगळ्यांसमोर सांगणं इथे महत्त्वाचं होतं. अर्जुन म्हणू लागतो, मी आज माझ्या मनातलं सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. अर्जुन आता म्हणतो, आज मी अख्ख्या जगासमोर सांगतोय. आणि अर्जुन मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सायलीला I love you बोलून टाकतो. आता हे ऐकल्यानंतर तर सायली खूपच खुश होते आणि सायलीला आनंदाचा तर धक्काच बसतो. आजूबाजूचे लोक लगेच आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे टाळ्या वाजवायला लागतात, कारण त्यांनासुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता सायलीला खूप बरं वाटत असतं, कुसुमताईला तर खूप आनंद झालेला असतो. इकडे चैतन्यसुद्धा खूप खुश असतो. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही डोळ्यातले आता आनंद अश्रू पूर्णपणे अनावर झालेले असतात. आता अर्जुन इकडे धावत सायलीकडे येतो. सायलीसुद्धा खूप खुश असते आणि अर्जुनसुद्धा खूप खुश असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया आता इकडे कल्पनाशी बोलत असते, जर आपण त्यांना सांगितलं ना तर ते काम अर्धवट टाकून इथे येतील, त्याच्यामुळे आपण त्यांना नको सांगायला. कल्पना आता म्हणत असते, हो ते खरं आहे, पण प्रतिमाला आता डॉक्टरांकडे तर जायलाच हवं ना. आता इकडे प्रिया म्हणत असते, मी जाते ना आईला डॉक्टरांकडे घेऊन, मी डॉक्टर श्रद्धाला कॉल करते आणि आईला आज जे काही झाले ना ते त्यांना सांगते आणि शिवाय तिला तिथे घेऊन सुद्धा जाते. तर मग आता इकडे कल्पना म्हणत असते, हो नक्की जा.
अगं बघ ना आता, घरामध्ये काही जर चांगलं चालू असतं ना तर नक्कीच काहीतरी वाईट घडतं. मला तर असं वाटतंय की हा आपल्या घराला एक शापच आहे. तर मग आता प्रिया म्हणत असते, अगं मामी तू असं भलता सलता का विचार करतीयस? तू तुझ्या मनामध्ये असं काहीही आणू नकोस आणि आता आपण ठरवलंय ना की आपण फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा. तू खाली जा आणि तिथे तुझ्या पॉझिटिव्हिटीची खरी गरज आहे. प्रतिमा तिथे शांतपणे पडलेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना म्हणते, पण तू प्रतिमाकडे ना चांगलं लक्ष दे. प्रिया आता म्हणू लागते, हो आता मी माझ्या आईला एक सेकंदसुद्धा नजरेआड होऊ देणार नाही. आता त्याच्यानंतर प्रिया काय जशी प्रतिमाची खूप काळजी घेते असं नाटक करू लागते. प्रतिमाला आता जवळ घेते. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना तिकडनं निघून जाते. इकडे आता प्रिया म्हणू लागते, आई शांतपणे झोप आणि तुला बरं वाटलं ना तर मी तुला आता घरी सोडून येईल आणि परत आता त्या होमाकडे जाऊ नकोस, घाबरू नको अजिबात, आहे ना मी. आणि प्रिया आता जणू काय तिला खूप काळजी आहे असं नाटक करत असते. त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन सायलीच्या मागे असतो आणि सायलीला म्हणतो की मिसेस सायली तुम्ही साधं माझ्याकडे बघणार सुद्धा नाहीये का? मी जे काही म्हणालो ते तुम्ही ऐकलं ना? अहो मिसेस सायली खरंच I love you. मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं समोर आता एका माणसाच्या हातामध्ये एक काचेचा तुकडा असतो आणि त्या काचेच्या फ्रेममधनं सायली आता अर्जुनला पाहते. त्याने केलेली ती रिंग आता अर्जुन गुडघ्यावरती बसतो आणि सायलीच्या बोटामध्ये घालणार असतो. अर्जुन म्हणू लागतो की माझं खरंच तुमच्यावरती खूप प्रेम आहे मिसेस सायली. अर्जुन सायलीला सांगत असतो की मी प्रेम या शब्दालाच घाबरत होतो, पण मात्र तुम्ही मला शिकवलं की खरं प्रेम काय असतं. सायली त्या काचेतून अर्जुनला पाहत असते आणि अर्जुनच्या चेहऱ्यावरची स्माईलसुद्धा त्याला दिसत असते. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन म्हणत असतो की स्वतःच्या माणसासाठी कसं जगायचं हे तुम्ही शिकवलं. मिसेस सायली मी कधी आणि कसं तुमच्या प्रेमात पडलो ना हेच मला नाही माहिती. जेव्हा तुम्ही सिनियरच्या ऑफिसमध्ये मिस सायली होता तेव्हा की मिसेस गडबड घोटाळा झाला तेव्हा. आता इकडे सायलीला सुद्धा अर्जुनच्या या बोलण्यामुळे खूप हसू येत असतं आणि सायलीचे आनंद अश्रू तर पूर्ण अनावर झालेले असतात. अर्जुन आता सांगत असतो आणि केव्हा तुम्ही जेव्हा माझ्या मिसेस सायली झाल्या तेव्हा. मग त्याच्यानंतर इकडे चैतन्य आणि कुसुमताई दोघीही खूप खुश असतात. अर्जुन आता म्हणत असतो मिसेस सायली मी तुमच्याशिवाय माझं आयुष्यच इमॅजिन नाही करू शकत. आणि अर्जुन मोठ्याने ओरडत सायलीला म्हणतो की I love you Mrs Sayali. हे ऐकल्यानंतर तर सायलीला सुद्धा खूप आनंद होत असतो. अर्जुन आता सायलीला म्हणतो की तुम्ही जर मला सोडून निघून गेलात ना तर मी नाही जगू शकणार. आणि अर्जुन सुद्धा आता खूप रडत असतो आणि ते सगळं सायली सुद्धा पाहत असते. तिथे असणारे आजूबाजूचे लोकसुद्धा ते सगळं काही पाहत असतात. पण सायलीने काही अर्जुनकडे तोंड केलेलं नसतं, ती पाठ फिरवून तशीच उभी असते. इकडे सगळे इमोशनल आणि शांत झालेले असतात, पण मात्र सायलीला तेवढ्यात आता मधुभाऊंचं बोलणं आठवतं की वचन दे मला, तू यापुढे अर्जुन सुभेदारशी बोलणारसुद्धा नाही आणि त्याला साधी भेटणारसुद्धा नाही आणि आता त्याच्यासमोरसुद्धा जाणार नाहीस. यदा कदाचित जर तू तुझ्या समोर आला तर त्याच्याशी पाठ फिरवता न बोलता निघून येशील. इकडे सायली आता शांत झालेली असते आणि तिला मधुभाऊंचं सुद्धा टेन्शन असतं आणि एका बाजूला अर्जुन.
मग त्याच्यानंतर अर्जुन विचारतो की मिसेस सायली, काय झालं? तुम्ही माझ्याकडे साधं बघतसुद्धा नाही आहे, एकदा माझ्याकडे वळून बघा, काहीतरी बोला ना मिसेस सायली. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली मधुभाऊंच्या वचनामध्ये अडकलेली असते. सायली अर्जुनला एकही शब्द बोलत नाही आणि तशी बसमध्ये बसते. अर्जुन सायलीला अडवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. सायलीला रडत रडत जाऊ नको असं सुद्धा सांगत असतो, पण सायली शेवटी बसमध्ये बसते आणि सायलीचा सुद्धा आता इथे पूर्ण नाईलाज झालेला असतो, कारण सायलीला मधुभाऊंच्या शब्दापुढे जाता येत नसतं. मग आता सायलीची ओढणी तिथेच दाराला अडकलेली असते. अर्जुन सायलीला थांबवत असतो, बसच्या मागे धावत असतो, पण मात्र तेवढाच सायलीची ओढणी अर्जुनच्या अंगावरती येऊन पडते. अर्जुन आता विचार करतो की हे काहीतरी साईन देत आहे, ही ओढणी मला नक्कीच काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते. मिसेस सायली, मी तुम्हाला आणि स्वतःला प्रॉमिस करतो की आपण नक्कीच एकत्र येऊ. आणि अर्जुन सायलीची ती ओढणी स्वतःशीच कवटाळतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.